सावळेची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की सारंग ज्यावेळेस ऑफिसला जाणार असतो त्यावेळेसच अस्मि सर्व स्वतःचं आवरून त्याच्यासोबत जाण्यासाठी रेडी झालेली असते आणि ती विचार करत असते की आज मी सारंगला त्याच्या माझ्यासोबत घेऊन जाणार आणि त्याला सर्व जुन्या दिवसांच्या जुन्या आठवणी जाग्या करून देणार, त्याला ते क्षण आठवतील आणि त्यातून तो बाहेरच येणार नाही, असा तिने सर्व प्लॅन केलेला असतो. आणि सारंग चाललेला असतो त्यावेळेस त्याच्या पाठीपाठी तीही आलेली असते. तर तेवढ्यातच पाठीमागून सावली आलेली असते आणि म्हणत असते की सारंग सर, रुमाल देते आणि म्हणते की तुम्ही रोजच रुमाल विसरता. त्यानंतर सारंग तिला thank you म्हणतो. त्यानंतर सावली तिथून जाते. तेव्हा अस्मि सारंगला म्हणते की सारंग, मला एका ठिकाणी जायचं होतं पण कॅबच मिळत नाही आहेत, सोडशील मला, ड्रॉप करशील तू? त्यावेळेस सारंग म्हणतो बस सोडतो तुला. तर सावली माघारी तिथून गेलेली असते. पुढे ऐश्वर्या आणि सखदेव असतात. ऐश्वर्या तिच्याकडे पाहत असते. तर इकडे अस्मि आतमध्ये बसताना मुद्दाम घसरण्याचं नाटक करते आणि सारंगला खाली खेचते. त्यानंतर सारंग तिला सावरत असतो आणि ते मात्र सावलीकडे पाहत असते. तिला जाणवून देत असते की सारंग बघ कशी काळजी घेतोय माझी. तर त्यानंतर ते दोघेही गाडीतून जात असतात. जाताना अस्मि मात्र त्याच्या हातात हात घालते आणि ती म्हणत असते की आत्ता फक्त तूच मला सावरू शकतोस आणि खूपच इमोशनल बोलत असते. सारंगही तिच्याकडे पाहत असतो. सारंगलाही ते जाणवल्यासारखं वाटत असतं असं आपल्याला पाहायला भेटतंय. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल.